खाओ खाओ पुरा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यात पहिले प्रथम शेख आयशा मॅडमला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जे समजा एक भाऊ, एक बहीण, एक आई, एक वडील जे आमच्यासाठी करू शकत नाही, ते शेख आयशा मॅडम दर बारीला दर बारीला आमच्यासाठी काही पण करतात. काही पण आमच्या किन्नर समाजासाठी काही स्कीम आली, काही गोष्टी, काही पुढं होऊन लढावा असला तर करतात त्या. आणि त्याबद्दल आम्हाला तर कोणी भाऊ नाही, बहीण नाही, कोणी आम्हाला जवळ करत नाही. आमचा हेच भाऊ आहे, हेच आई, हेच वडील, सगळं आमचे. या निमित्त रक्षाबंधन सगळे बीड जिल्ह्याचे किन्नर आम्ही आलेलो आहोत. शेख आयशा मॅडमला रक्षाबंधन साजरा करतो त्यांच्या संग आम्ही.
रक्षाबंधनाच्या मॅडम तुम्हाला.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आमच्या पाठीमागं असं सदैव पाठीशी आमच्या राहा.
राहा.
आणि तुम्ही आहेत म्हणून आज आम्हाला चार लोकात इज्जत आहे. तुम्ही आमचे काही पण काम असलेले नसलेले करतात आणि त्या गोष्टीसाठी आज आम्हाला तुमच्यावर खूप गर्व आहे. आणि त्या गोष्टीवर आमच्या शेख आयशा मॅडमला राखी पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असं सदैव आमच्या पाठीशी उभे राहा.